नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आजचं मैदान मित्रांनो <clears throat> Nimgaon दोस्ती केसरी आणि त्याचा एक नंबरचा मानकरी साई आणि गणाभाऊ. मित्रांनो, ही गाडी जेव्हा जेव्हा एका जोट्यात आली तेव्हा जेव्हा गाडीनं गाजवलं आणि आज त्याच जोडीने एक नंबर केला. मला वाटतंय जेव्हा जेव्हा जोट्यात आले.
100% ज्यावेळेस गणाभाऊ आणि साई असेल त्यावेळेस गुलाल तर फिक्स असतो, पण एक नंबर पण फिक्स असतो. आपण पहिल्यांदा पेडगावला पळालो, पेडगावपासून सुरुवात झाली, आजपर्यंत ज्यावेळेस पळाले त्यावेळेस गाडीनं एक नंबरच केलाय.
महत्वाची ही गोष्ट आहे मित्रांनो.
आणि दोन्हीचं असं आहे की साईवाल्याला पण माहिती आहे गणाभाऊ असला की आज आपला फिक्स आहे. गणाभाऊवाल्याला जेवढे सगळ्यांना माहित आहे की आणि आमचा दोन्ही कसा घरचा साज असल्यामुळं आम्ही 8 दिवसापूर्वी डिक्लेअर केलं होतं की बाबा बाकीचे पैरं लपवते ते असं की नाही पैरं ही केलं की ही होतं, पण 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं ही गाडी पळणार तर पळणार.
आप्पा तर म्हणत होतं की ही गाडी फॉर्च्युनरच्या मैदानाला सुद्धा हाणू शकते त्याच, म्हणजे आमचं नियोजन चाललंय. पण साई मित्रांनो एवढा टॉपचा बैल आहे की त्याला आता तुम्हाला पुन्हा पैरे येत असतील की.
आणि तिथे होतंच, पण पायऱ्याला कसं होतं, लोकांना आज जरी गुलाल झाला तरी उद्या दुसरी अपेक्षा असतीच.
काय सांगशील साईचा त्या दिवशी जो आपण मैदानाची बाहेर घ्यायला तेव्हा उकरत होता गडी, त्यावेळेस म्हटलं की एक नंबर करते आता.
नाही, बरोबर आहे. त्यातल्या सकाळपासून बैलासोबतच आहे. त्यातल्या दिवाळीची पहिली सुट्टी आहे आणि पहिल्या सुट्टीत एक नंबर झाला. सगळे मित्र वगैरे आले, सगळ्यांनी पळले वगैरे, भारी वाटतं एक नंबर.
मित्र आले तर तुझी इज्जत राखली म्हणायची महत्वाची गोष्ट.
नाही नाही, त्यांना पण नाद आहे, त्यांना पण आवड आहे. साई साई घरचीच म्हणते सगळी.
नाही, घरची मानते की पण आज तुझं मित्र आलं की बाबा आज मालका आणि दोस्ती केसरी आज मैदान आणि हे दोस्त आलं तुझं.
हा, दोस्ती केसरी, दोस्ती केसरी आणि सगळी दोस्तांसोबत आज एक नंबर झाला, त्यामुळे काय विषय नाही, एक नंबर वाटतं.
आणि जोड पण दोस्तच पळाले.
हा, आणि जास्तीत जास्त सगळीच पाहिली आज, त्यामुळे
आणि गाणाभावानी पण दोस्तीच. बघा मित्रांनो, बैलाच्या मालकांची पण दोस्ती, बैलांची पण दोस्ती, कारण जेव्हा जेव्हा येईल तेव्हा एक एक ह्याच्यात गुलाल आहे. आणि आज गाडीची आबरू राखली, म्हणजे इज्जत राखली एक प्रकारे, म्हणजे म्हणाय बाबा की म्हणजे मालकाची आबरू राखली आज.
हा, बरोबर आहे. हा, तेवढं आहे.
आपणचा चिरंजीव आहे मित्रांनो, आप्पा इकडे आलेच तरी आधीच हे बघा, काय सांगशील रे बाबा? पहिला गुलाल.
एक नंबर वाटलं, भारी एक्सपिरियन्स होता. एक नंबर. साई म्हणजे खतरनाकच.
बरं, काय सांगशील?
एकदम टॉप, काय विषयच नाही सांगण्याचा. जिथं जाईल तिथं गुलालच आहे.
बरं. आता मी आला आज दोस्ती केसरीला.
हा, दोस्तीने दोस्ती गाजवली, आता काय.
काय नाही, भारी वाटलं.
भारी वाटलं खूप.
आपण सांगितलेलं की फॉर्च्युनरला सुद्धा ही गाडी पळवू शकते, आम्ही एक टेस्ट घेणार आहे एक प्रकारे. घेतली आज, एक नंबर केला आप्पा. आणि कार्य आधीच गडी उकरत होता, दोस्ती केसरीला.
दोस्ती केसरीला आमचा घरचा साज बसलेला आहे आज आणि आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स होता की आज एक नंबर गाडी करणार. फक्त एक झालंय माझं की एक वर झालं साई घेऊन बाहेर आमचं महिन्याला एक दोन तीन गुलाल कंटिन्यू साईज होते ते. पण माझ्या गावात आज तागात एक वर्षात एक बी गुलाल झाला नव्हता, पण आज तो गणाभाऊमुळं झाला.
मित्रांनो, आपण मी त्या दिवशी गाडीत होतो. आपण तुम्ही काय म्हटला होता, आपल्या सगळीकडे गुलाल करतोय आपण, आजपर्यंत गुलाल नव्हता.
आपल्या गावात आज तागात कधीच गुलाल झाला नाही एक वर्षात.
पाण्यानं भरलं आपा.
हो, एक वर्षात कधीच गुलाल झाला नाही, कधी म्हणजे कधीच नाही. आणि आमचे मित्र SK Patil यांनी ज्या दिवशी आमचं ठरलं की 18 तारखेला गावचं मैदान आहे म्हणलं, सांगितलं, त्या दिवशी म्हणले आपा काळजी कर नका, यावेळेस आपला एक नंबर 100% होणार. मी म्हणलं तरी ती दुपारपर्यंत मी सांगत होतं, गट निघाला तरी सांगत होतं की आपा आज एक नंबर करायचा आहे. तरी म्हणलं गावात आपल्याला लक नाही, गावात आपल्याला यश नाही, त्यामुळं मला काही गॅरंटी वाटत नाही. त्यांनी सांगितलं आज गॅरंटी म्हण नका, नुसतं गुलाल बी म्हण नका, एक नंबर आपला होणार यांनी सांगितलं होतं.
आपा ही डोळ्यात आनंद अश्रू आहे.
100 गावचा गुलाल बाहेर किती जरी केलं तरी त्याला आपल्याला महत्व नाही, पण आज ज्या दिवशी घरच्या मैदानात आपल्याला एक नंबर होतो त्या दिवशी त्याचा आनंद वेगळाच असतोय.
पाटील काय सांगचाल, काय आपाला तुम्ही सांगून ठेवलेलं त्या दिवशीच?
ही गाडी जेव्हा जेव्हा आम्ही पळवली आहे तेव्हा तेव्हा म्हणजे नाही का गुलालात राहिली, नंबरातच राहिली, 1 2 3 अशा नंबरातच राहिली. आज आप्पांच्या गावचं मैदान होतं. बरेच दिवस आप्पा म्हणत होते आपल्या गावच्या मैदानात एक नंबर होय नाही आपल्याला, आता बघू काय होते. मी गट काढल्यानंतरच आप्पांना फोन केलता की आप्पा आज आपण एक नंबर करणार म्हणून. आणि स्वामींच्या आशीर्वादाने आम्ही आज एक नंबर केला.
बघा मित्रांनो, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि दोस्ती केसरी मैदान, तुमची दोस्ती ही महत्वाची.
आमची दोस्ती म्हणजे आप्पांचा साई आणि माझा गणाभाऊ किंवा चिंचनेरकरांचा आमचा राज कदम असेल, हे आमचे आम्ही म्हणजे घरातलीच माणसं आम्ही.
घरातले
आम्ही कधी आम्हाला वाटलं गाडी पळवायची इथं आम्ही ती गाडी पळवू शकतो, म्हणजे आम्हाला कोणाला विचारायची गरज नाही, नाही का. आप्पांनी तिकडून मला फोन केला की गाडी पळवायची, एका मिनिटात मी म्हणणार आपण पळवू आपण गाडी, काय अडचण नाही. ते बी आपल्याला कधी कुठल्या बैलाला म्हणजे कधीच नाही म्हणले नाहीत, तुमच्या ह्याने होऊ द्यात असं.
जात जात आप्पा काल मला मला वाटते 3-4 दिवस झाला असतील आपण जात जात तुम्ही म्हणला होता की आपला हिथं काय गुलाल होईल दिसत नाही ना हो, परंतु आपण त्या दिवशीच म्हणलं होतं की होईल एक नंबर.
3 दिवसापूर्वी तुम्ही आलता घरी. हा नाही, तुमच्या बी शब्दाला यश आलं आणि आज SK पाटलांच्या बी शब्दाला यश आलं आणि आज आमचं पेडगाव मैदानात आमची कसली ओळख नसताना आज आमचं घरचं संबंध झाले ते. आज गणाभाऊ जरी कुठं पळाय असला तर पहिल्यांदा नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे पावतीवर येत आहे आणि ज्या दिवशी साई कुठं जिथं असेल तिथं नगर SK Patil Wanewadi आमच्या दोन्ही घरचा साथ झालेला आहे. हा.
ही महत्वाची गोष्ट आहे. दोस्ती केसरी मैदान आहे, आज तुम्ही पण आलाय आणि आप्पाच्या साईने तुम्हाला नाराज केलं नाही. एक प्रकारे आप्पाचं चिरंजीवाचं पण दोस्त आलं, त्यांना पण नाराज केलं नाही, तुम्ही पण आप्पाचा दोस्त आहे. आज दोस्ती केसरीला आज एक नंबर केला, म्हणजे एक आप्पा सुद्धा आज इथं ही राखली बैलांना.
आपाजी आता जाईल तिथं बैल राखायच लागली ती. त्यांना आतापर्यंत बैल चांगली पळते ती आणि आता इथं राखली गावात लागली माळशिरसच्या ना रेषेमध्ये माळशिरसच्या पहिला नंबर आला म्हणजे भरपूर, काहीच विषय नाही.
आपण म्हणत होतो बाहेर गटाला जरी काय झालं तर मी काय भेट नाही, पण इकडे सेमीला आपण राहणार नाच, गुलाला तर राहणार नाही. म्हणजे गावच्या पिचवर राहणं गरजेचं आहे, कारण आपले लोक बघा येते ती आणि आप्पाचा बैल, आप्पाचा बैल ही महत्वाची गोष्ट.
नाही, आपल्या म्हणजे गावच्या मैदानात तर नाही, पण घरच्या मैदानात कधी गाडी राहील नाही. नाही, हे राहील नाही.
एवढी मोठी मैदान घेतली.
खूप मोठी मैदान घेतली, पण कधीच गुलाल झाला नाही. आणि बाहेर मात्र 100% कुठेही जाऊ द्या, जिथं कॉन्फिडन्स नाही तिथं आपला गुलाल होतो किंवा एक दोन नंबर तर कंटिन्यू चालूच आहे. पण आज पहिलाच गुलाल असा आहे की आमच्या गणाभाऊच्या कृपेने आज पहिलाच गुलाल आपला आणि तो बी झाला एक नंबरचा गावच्या मैदानात.
गणाभाऊ पण मी असेल तर गणाभाऊ.
हो, सध्या पहिल्या टॉप 5 मध्ये गणाभाऊचं गणती केली जाते. आज परवा बी चोरड्या मैदानामध्ये गणाभाऊ दुसऱ्यात पळून बी 2 नंबर झालेला आहे आणि ओपन मध्ये बी गणाभाऊ आणि साई पळणार आहे, तिथे बी 100% आम्ही गुलाला राहणार, एवढं कॉन्फिडन्स तुम्हाला सांगतो.
साई आणि गणाभाऊला शुभेच्छा.